या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
मुंबईप्रमाणेच पुणे महापालिकेत देखील एक सदस्यीय प्रभाग रचना असावी, ठाम भूमिका ठाकरे गट आणि काँग्रेसने मांडली आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी राज्य सरकारने बहुसदस्यीय प्रभाग रचना लागू करण्याच्या हालचाली सुरू केल्यानंतर स्थानिक राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर जबरदस्तीने चार सदस्यीय प्रभाग आमच्यावर लादले गेले तर आम्ही न्यायालयात दाद मागू. मुंबई महापालिकेसाठी एक सदस्यीय प्रभाग ठेवले जात असतील तर पुण्यासाठी वेगळी भूमिका का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी भाजपावर आरोप करताना म्हटलं की पुणेकरांच्या समस्या सोडवण्यात भाजप अपयशी ठरली आहे. सत्तेत राहून त्यांनी केवळ राजकारण केलं, जनतेसाठी काहीही ठोस केलं नाहीये. तसेच काँग्रेसचाही बहुसदस्यीय प्रभाग रचनेला विरोध दर्शविला आहे. पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी देखील राज्य सरकारच्या या प्रस्तावावर तीव्र विरोध केला आहे. त्यांनी भाजपवर टोकाचा आरोप करत सांगितलं की प्रभाग रचनेत फेरफार करून भाजप पुन्हा एकदा रडीचा डाव खेळतोय. हा प्रकार लोकशाहीचा विरोधी आहे.